Vaishali Mejwaniमध्ये आज आपण अतिशय पातळ, खमंग, मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेली ही गव्हाच्या पिठाची रुमाली पुरणपोळी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. इथे तुम्ही या पोळीचं टेक्स्चर बघितलं असेल, अतिशय पातळ अशी पोळी आपण लाटून तयार केलेली आहे. सोबतच ती अगदी मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेली देखील तयार झालेली आहे. तर बरेच वेळा गव्हाची पिठाची पुरणपोळी तयार करत असताना ती लाटताना फाटली जाते किंवा ती शेकवताना देखील फुटली जाते किंवा ती अगदी एकसारखी पातळ देखील तयार होत नाही. तर इथे आज आपण गव्हाचं पीठ वापरून ही अगदी पातळ, मऊ लुसलुशीत, टम्म फुगलेली पुरणपोळी कशा पद्धतीने तयार करायची आहे याबद्दलचा सगळा सविस्तर व्हिडिओ आज मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. इथे तुम्ही या पोळीचं टेक्स्चर बघू शकता, मस्त मऊ लुसलुशीत आणि भरपूर असं पुरण भरलेली ही आपली पोळी बनवून तयार झालेली आहे. त्यासोबतच जर आपल्याला न लाटता पोळी तयार करायची असेल किंवा लाटून पोळी तयार करायची असेल तर ती देखील कशी तयार करायची हे देखील या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगितलेलं आहे. तर अगदी नवीन शिकणारे सुद्धा सहजरित्या ही गव्हाच्या पिठाची पुरणपोळी तयार करू शकतील, इतक्या सोप्या पद्धतीने आज आपण ही पुरणपोळी तयार केलेली आहे. तर अगदी अशीच मऊ लुसलुशीत पुरणपोळी तयार करण्यासाठी कोणतीही स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी वैशाली मेजवानीमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. सुरुवातीला आपण पुरणपोळी तयार करण्यासाठी इथे पुरण तयार करायचं आहे. त्यासाठी इथे मी एक वाटी इतकी ही चणाडाळ घेतलेली आहे. आता चणाडाळ आपण कुकरमध्ये घालून घ्यायची आणि ती एक ते दोन पाण्यातून स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायची आहे. आता ही डाळ धुवून घेतल्यानंतर यामध्ये आपण तीन वाटी इतकं पाणी घालून घेणार आहोत. तर एक वाटी डाळ असेल त्यासाठी आपल्याला तीन वाटी इतकं पाणी यामध्ये घालायचं आहे. जर आपण डाळ सुरुवातीला अर्धा तास भिजवून घेतली तर यामध्ये आपल्याला दोन वाटीच पाणी घालायचं आहे. तर इथे आपण तीन वाटी इतकं पाणी घालून घेतलेलं आहे आणि यामध्येच आता एक चमचाभर तेल घालून घ्यायचं, म्हणजे डाळ छान शिजली जाते. सोबतच रंगासाठी आपण पाव चमचा इतकी हळद घालून घेतलेली आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे. कुकरचं झाकण लावायचं आणि याला आपल्याला मध्यम आचेवर चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने डाळ शिजवून घेतली की ती लवकर शिजली जाते. जर तुम्हाला डाळ भिजवायला टाईम नसेल तर या पद्धतीने देखील तुम्ही ही डाळ शिजवून घेऊ शकता, तरी देखील ती अगदी व्यवस्थित शिजली जाते. आता इथे कुकरचं झाकण लावून मी याच्या चार ते पाच शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. चार ते पाच शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थोडा थंड झाला की या पद्धतीने आपण तो उघडून पाहायचा आहे आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त आपली डाळ ही शिजलेली आहे. जर तुम्हाला कटाची आमटी तयार करायची असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन थोडं पाणी जास्तीचं ठेवू शकता.
आता या पद्धतीने डाळ शिजवून घेतली की यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपल्याला या जाळीवर काढून घ्यायचं आहे. म्हणजे या डाळीमध्ये फार कमी पाणी शिल्लक राहतं आणि पुरण आपलं पातळ होत नाही. जर डाळ शिजवून घेतल्यानंतर ती बराच वेळ आपण तशीच ठेवली तर ते पाणी डाळीमध्ये जास्तीचं मुरलं जातं आणि पुरण पातळ होण्याची शक्यता असते. आता जर पुरण पातळ झालं तर ते आटवून घेण्यासाठी किंवा घट्ट करण्यासाठी देखील खूप वेळ लागतो. त्यामुळे अशा पद्धतीने आपण डाळीतलं पाणी काढून घ्यायचं आणि जाळीवर या पद्धतीने आपल्याला ही डाळ बारीक करून घ्यायची आहे. इथे तुम्ही डाळ मिक्सरमधून देखील वाटून घेऊ शकता किंवा पुरण यंत्रणामधून देखील ही डाळ वाटून घेऊ शकता. आता सुरुवातीला आपण डाळ वाटून घेतली आणि मग त्यापासून पुरण तयार करायला गेलो की पुरण झटपट तयार होतं. इथे जर आपण डाळीमध्येच जर गूळ घातला आणि नंतर आपण डाळ शिजवून बारीक करायला गेलो तर डाळ बारीक व्हायला थोडा वेळ लागतो आणि ती डाळ आपल्याला अगदी गरम असतानाच वाटून घ्यावी लागते, म्हणजे ती पटपट वाटली जाते. इथे आता सुरुवातीला फक्त डाळ मी या पद्धतीने या जाळीतून बारीक करून घेतलेली आहे. आता कढईमध्ये एक चमचाभर तूप गरम करून घ्यायचं आणि यामध्येच आपण ही तयार केलेली डाळ घालून घ्यायची आहे. आता हे डाळीचं मिश्रण यामध्ये घालून घेतल्यानंतर एक वाटी आपण इथे डाळ घेतली होती, त्यासाठी एक वाटी इतका गूळ घ्यायचा आहे. इथे आता गूळ घेत असताना आपल्याला तो चिरून घ्यायचा आहे किंवा किसून घ्यायचा आहे, म्हणजे या डाळीमध्ये हा गूळ पटकन विरघळला जातो आणि आपलं पुरण देखील झटपट तयार होतं. इथे आता मध्यम आचेवर सतत ढवळत राहून या पद्धतीने आपल्याला डाळ आणि गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. थोड्याच वेळात हे पुरण थोडंसं पातळ तयार होतं, म्हणजे गूळ जसा वितळला जातो तसं तसं पुरण आपलं पातळ व्हायला लागतं. आता इथे पुरण पातळ झालं तरी आपण सतत ढवळत राहून मध्यम आचेवर हे आपल्याला थोडंसं घट्टसर होईपर्यंत या पद्धतीने परतून घ्यायचं आहे. इतपत आता पुरण आपलं एकजीव झालं की यामध्येच अर्धा चमचा वेलची आणि जायफळची पूड घालून घेतलेली आहे आणि एक चमचा इतकी सुंठ पावडर घालून घेतलेली आहे. तर सुंठ पावडर घातल्यामुळे पुरण पोटाला बाधत नाही आणि पोळी पचायला हलकी जाते, त्यामुळे आपण इथे वेलची, जायफळ आणि सुंठ पावडर घालून घेतलेली आहे. आता इथे तुम्ही बघू शकता पॅनपासून पुरण हे वेगळं व्हायला लागलेलं आहे आणि यामध्ये जर आपण चमचा उभा ठेवला तर तो उभा देखील राहत आहे, म्हणजे आपलं पुरण अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. इथे आता पुरण तयार झालं की हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता पुरण थंड होईपर्यंत आपण इथे वरचं आवरण कसं तयार करायचं ते पाहणार आहोत. तर सुरुवातीला एका भांड्यामध्ये आपण एक वाटी इतका बारीक रवा घ्यायचा आहे. तर इथे ह्याला चिरोटी रवा म्हटलं जातं आणि हा एक वाटी आपण इथे घेतलेला आहे. आता एक वाटी रवा घेतला असेल तर त्यासाठी आपल्याला एक वाटी इतकं पाणी या रव्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि पाणी रवा मिक्स करून आपल्याला हे मुरण्यासाठी एक पंधरा ते वीस मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे.
तर इथे अशा प्रकारे रवा पाण्यामध्ये मिक्स करून घेतला की झाकण ठेवून आपल्याला एक वीस मिनिटांनंतर हा रवा उघडून पाहायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता मस्त असा रवा हा पाण्यामध्ये मुरला जातो आणि तो सॉफ्ट देखील होतो. आता त्यानंतर एका भांड्यामध्ये आपण दोन वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर इथे सगळी पीठं आपण जेव्हा घेतो तेव्हा ती चाळूनच घ्यायची आहेत. गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे आणि सोबतच पाव चमचा इतकी हळद ही रंगासाठी घालून घ्यायची आहे. आता इथे सगळे जिन्नस मिक्स करून घेतले की यामध्ये आपण जो भिजवलेला रवा आहे तो घालून घ्यायचा. रवा घालून आपल्याला हे पीठ थोडंसं हाताने मिक्स करून घ्यायचं आणि लागेल तसं पाणी घालून याचा आपल्याला मऊसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे रवा घातल्यामुळे याला सुरुवातीला आपण थोडं थोडंच पाणी घालून ह्याचा गोळा तयार करून घेणार आहोत. आता रव्यामध्ये एक वाटी पाणी होतं आणि परत आपण इथे एक वाटी पाणी या वाटीत घेतलेलं आहे. तर जवळजवळ पाऊण वाटी इतकं पाणी आपल्याला हे पीठ भिजवण्यासाठी लागणार आहे. सुरुवातीचं एक वाटी पाणी आणि आत्ता हे घेतलेलं आपण पाऊण वाटी इतकं पाणी घालून या पिठाचा आपल्याला अशा पद्धतीने गोळा तयार करून घ्यायचा. यावरच आपल्याला दोन छोटे चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि परत हा गोळा या तेलासोबत छान असा मळून घ्यायचा आहे. आता इथे रवा आणि गव्हाचं पीठ छान एकजीव होईपर्यंत आपल्याला एक दोन ते तीन मिनिटं मळून घ्यायचं आहे. याआधी आपण आपल्या चॅनलवर फक्त रव्याची पुरणपोळी कशी करायची आणि आणखीन वेगवेगळ्या प्रकारच्या पुरणपोळी कशा तयार करायच्या याबद्दलच्या सगळ्या सविस्तर रेसिपी शेअर केलेल्या आहेत. तर त्या रेसिपी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पाहू शकता किंवा आय बटनमध्ये देखील त्याची लिंक पाहू शकता. आता इथे अशा पद्धतीने हा गोळा मळून झाल्यानंतर झाकण ठेवून एक अर्धा ते पाऊण तास आपल्याला हे पीठ मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. अर्धा ते पाऊण तासानंतर तुम्ही इथे बघू शकता हळदीमुळे या पिठाला छान असा पिवळसर रंग आलेला आहे, म्हणजे आपली पोळी देखील छान अशी पिवळ्या रंगाची तयार होते. जर तुम्हाला हळद घालायची नसेल तरी देखील तुम्ही ही पोळी फक्त मीठ घालून हा गोळा तयार करून तयार करू शकता. बरेच वेळा गव्हाच्या पिठाची पुरणपोळी तयार करत असताना ती आपल्याला फार पातळ लाटता येत नाही किंवा पुरण भरल्यानंतर पोळी फाटली जाते आणि पीठ आपलं एकसारखं देखील तयार होत नाही. त्यासोबतच गव्हाचं पीठ हे आपल्याला तिंबवून देखील घ्यावं लागतं, जेणेकरून पोळी अगदी पातळ आणि मऊ लुसलुशीत तयार होते. पण इथे या पद्धतीने जर तुम्ही ही गव्हाच्या पिठाची पुरणपोळी रवा घालून तयार केली तर ती अगदी सोप्या पद्धतीने आपण तयार करू शकतो आणि याला फार वेळ देखील लागत नाही. सोबतच पोळीचं पीठ एकसारखं तयार होतं आणि वरचं आवरण आपलं फुटलं देखील जात नाही. त्यानंतर इथे आपण पीठ मळून त्याचा गोळा तयार करून हलक्या हाताने त्याची पारी तयार करून घेतलेली आहे. तर पारी तयार करून घेत असताना बोटांना थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे ही पारी छान एकसारखी तयार होते. सोबतच पुरण यामध्ये अगदी व्यवस्थित पसरलं देखील जातं.
आता पारी तयार करून घेतल्यानंतर या पद्धतीने पुरणाचा गोळा आपण तयार करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला जास्त पुरण भरलेली पुरणपोळी आवडत असेल तर या पद्धतीने मोठा गोळा तयार करून घ्यायचा आणि मग तो त्या पिठाच्या गोळ्यामध्ये भरून पुरणपोळी तयार करायची आहे. इथे मी पुरणपोळी तयार करण्यासाठी दोन प्लास्टिकचे पेपर घेतलेले आहेत. याला थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा. सुरुवातीलाच फक्त आपल्याला तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण यावर तयार केलेला गोळा ठेवून हाताने प्रेस करून घ्यायचा आणि या पद्धतीने दुसरा प्लास्टिकचा पेपर त्यावर ठेवून हातानेच यापासून आपल्याला ही पुरणपोळी तयार करून घ्यायची आहे. तर इथे वरचा आवरणासाठी आपण जे पीठ तयार केलं होतं ते अगदी व्यवस्थित मऊसूत तयार झालेलं आहे आणि एकजीव झालेला आहे. त्यामुळे ही पुरणपोळी हाताने आपण अगदी सहजरित्या पसरवून घेऊ शकतो किंवा तयार करून घेऊ शकतो. तर इथे तुम्ही बघू शकता गोळा तयार करून झाल्यानंतर हाताने तो थोडासा प्रेस करून त्यावर प्लास्टिकचा पेपर ठेवून या पद्धतीने ही पोळी आपण तयार करून घेत आहोत. अगदी सहजरित्या आपण हाताने ही पुरणपोळी तयार करून घेऊ शकतो. इथे तुम्ही वाटीचा देखील वापर करू शकता किंवा एखाद्या पेल्याचा वापर करू शकता, ज्यामुळे ही पुरणपोळी याच पद्धतीने तुम्ही पसरवून तयार करू शकता. अशा प्रकारे जरी आपल्याला लाटून पुरणपोळी तयार करता येत नसेल तरी आपण हाताच्या साहाय्याने देखील ही पुरणपोळी तयार करू शकतो. आता इथे पुरणपोळी तयार करत असताना हवी तितकी तुम्ही ही पातळ तयार करू शकता, कारण आपण रवा आणि गव्हाचं पीठ वापरून हे पीठ तयार केलेलं आहे, त्यामुळे पुरणपोळी करत असताना अजिबात फुटली जात नाही. अशा पद्धतीने आता ही पुरणपोळी आपण लाटण्यावर घेऊन तव्यावर घालून घेऊ शकतो. आता जर आपल्याला पिठावर पोळी लाटायची असेल तर या पद्धतीने परत आपल्याला गोळा हा पिठाच्या गोळ्यामध्ये भरून घ्यायचा आणि गोळा तयार करून झाल्यानंतर परत याला पिठामध्ये घोळवून बटर पेपरचा वापर इथे मी केलेला आहे आणि बटर पेपरवर हा गोळा ठेवून लाटण्याने आपल्याला हवी तितकी ही पातळ पुरणपोळी तयार करून घेता येते. म्हणूनच याला आपण रुमाली पुरणपोळी म्हटलेलं आहे, कारण ही पुरणपोळी तुम्ही चपाती इतकी देखील पातळ लाटून घेऊ शकता. आता सुरुवातीला पुरणपोळी लाटत असताना गोळा आपल्याला हाताने थोडासा प्रेस करून घ्यायचा आहे, जेणेकरून पुरण हे चारी बाजूला अगदी सारखं पसरलं जातं आणि ते अगदी काठापर्यंत देखील पसरलं जातं. त्यामुळे थोडासा गोळा प्रेस करून मग आपण तो लाटून घेतला की या प्रकारे पोळी आपली एकसारखी लाटून तयार होते. आता पोळी लाटून झाल्यावर तुम्ही बघू शकता की ती पातळ अशी पोळी मी इथे लाटून घेतलेली आहे. यापेक्षा देखील पातळ तुम्ही पोळी लाटून घेऊ शकता. जितका मोठा तवा आहे त्या पद्धतीने तुम्ही ही पोळी अगदी पातळ अशी लाटून घेऊ शकता. आता इथे पोळी लाटून झाल्यानंतर अशा पद्धतीने लाटण्यावरती उचलून घ्यायची आणि मग तव्यात घालून घ्यायची आहे. जर पोळी हातावर उचलता येत नसेल तर या प्रकारे लाटण्याचाच वापर करावा, म्हणजे पोळी अगदी व्यवस्थित उचलून तव्यात घालून घेता येते. इथे आपण अतिशय पातळ अशी पुरणपोळी तयार केली असल्यामुळे ती आपल्याला मध्यम आचेवर शेकवून घ्यायची आहे. आता पोळी तव्यात घातल्यानंतर थोडेसे बुडबुडे यायला लागले की आपण ती हातानेच पलटून घेतलेली आहे. जर तुम्हाला हाताने पलटून घेता येत नसेल तर तुम्ही उलाटण्याचा देखील वापर करू शकता आणि या प्रकारे पोळी उलटून घेऊ शकता. आता इथे पोळी उलटून झाल्यानंतर यावर आपण आवडीप्रमाणे तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि फक्त दोन ते तीन वेळा पलटून ही पोळी आपल्याला खमंग खरपूस अशी शेकवून घ्यायची आहे.
जर पोळी आपण जास्त वेळ उलटपुलट करत राहिलं तर ती वातट होण्याची शक्यता असते आणि पोळी फुटून त्यामधील पुरण देखील बाहेर पडू शकतं. त्यामुळे शक्यतो दोन ते तीन वेळाच उलटून या पद्धतीने पुरणपोळी आपल्याला शेकवून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता मस्त टम्म फुगलेली अशी आपली ही मऊ लुसलुशीत पुरणपोळी बनवून तयार झालेली आहे. याच प्रकारे आता आपण दुसरी पुरणपोळी देखील तयार करून शेकवून घेणार आहोत. इथे ही पुरणपोळी मी आधीच्या पुरणपोळीपेक्षा आणखीन पातळ आणि मोठी तयार करून घेतलेली आहे. आता इथे या पुरणपोळीला देखील थोडेसे बुडबुडे आले की आपण ती पलटून घेतलेली आहे. यावरच आता आवडीप्रमाणे तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि मध्यम आचेवरच खरपूस अशी ही पुरणपोळी दोन्ही साईडनी शेकवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता ही पुरणपोळी देखील मस्त टम्म फुगलेली आणि मऊ लुसलुशीत अशी तयार झालेली आहे. पुरणपोळी शेकवून घेत असताना गॅस जर आपण खूप मोठ्या आचेवर ठेवला तर पुरणपोळी करपण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो मध्यम आचेवर ठेवून आपल्याला पुरणपोळी खरपूस अशी दोन्ही साईडनी तूप लावून शेकवून घ्यायची आहे. इथे दोन्ही पोळ्या अगदी मस्त तयार झालेल्या आहेत. याच पद्धतीने आपण आता बाकीच्या पोळ्या देखील तयार करून घेणार आहोत. ही गव्हाच्या पिठाची पुरणपोळी तयार करत असताना आपल्याला रवा हा पाण्यात भिजवून मगच गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजेच पिठाला छान चिकटपणा येतो आणि पोळी लाटत असताना ती फुटली जात नाही. तर अशा प्रकारे आज इथे आपण गव्हाचं पीठ न तिंबवून घेता झटपट होणारी ही गव्हाच्या पिठाची रुमाली पुरणपोळी अगदी मऊ लुसलुशीत कशी तयार करायची याबद्दलच्या सगळ्या सविस्तर टिप्स पाहिलेल्या आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा.